तर आज आपण बनवतोय गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत. तर त्याच्यासाठी मी इथं मोठ्या आकाराचे 2 वांगे घेतलेले आहेत आणि हे वांगे स्वच्छ धुवून याला कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. तर वांगे भरतासाठी वांगे घेतानाच ना काय करायचं आपल्याला की वांगं असं घेतानाच दाबून पाहायचं आहे, तर हलकंसं नरम लागलं पाहिजे, जास्त निबार नाही लागलं पाहिजे. नरम असेल तर हे वांगं भरतासाठी एकदम परफेक्ट असतं. जर निबार वांगं असेल तर त्याच्यामध्ये बिया भरपूर असतात, त्यामुळं भरीत अजिबात चांगलं होत नाही. आता हे 2 वांगे घेतलेले आहेत. आता हे वांगे आपण सुरुवातीला भाजून घेऊया. तर गॅसवरती एखादी जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे वांगे भाजून घ्यायचे आहेत. आता माझ्याकडे जाळी नाही आहे, त्यामुळे मी काय केले, अशा पद्धतीचा झारा असतो ना तर तो असा गॅसवरती मी ठेवून घेणार आहे आणि याच्यावरतीच आपले हे वांगे मी भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जाळी असेल ना तर नक्की तुम्ही अशा जाळीवरतीच भाजायचे. तर अशा पद्धतीने ना सगळ्या बाजूने उलटून पलटून हे वांगे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे. तर पाहू शकता आता इथं मी हे दोन्ही पण वांगे भाजून घेतले आहेत. ते थंड करण्यासाठी ठेवून देऊया, तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. तर हे वांग्याचं भरीत थोडंसं तिखट असेल ना तर त्याची चव छान लागते. बाकी तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तर त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. याला आपल्याला ना कोरडं असं वाटून घ्यायचं आहे. आता इथं आपले वांगेसुद्धा थंड झालेले आहेत. आता याच्यावरचे आपले वांग्याचे जे टरफल असते किंवा हे साल असते ना वांग्याचं, हे काढून घ्यायचे अशा पद्धतीने. वांगे भाजल्यानंतर ना एकदम सहज निघतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळी याची वरचं साल आहे ना काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन्ही वांग्याचे वरचा काळा भाग मी काढून घेतलेला आहे. आता हे वांगे चाकूने किंवा हाताने अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. तुम्ही हाताने किंवा चाकूने कशाने करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने वांगे मी बारीक करून घेतलेले आहेत. आता लगेच ना भरीत बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतले. आता तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर ना मोठ्या आकाराचा कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला, तो कांदाही टाकून घ्यायचा आहे. आणि हा कांदा ना छान असा लालसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना ना आपल्याला मिडियमच गॅस ठेवायचा आहे आणि छान असा कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान लालसर रंगावर परतलेला आहे. आता आपण वाटून घेतलेल्या मिरचीचं वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे वाटणसुद्धा परत कांद्याबरोबर 2 ते 3 मिनटं आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आता ना छान हे वाटणसुद्धा परतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकायचे आहे. तर छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकायचं आहे. त्यानंतर ना अर्धा चमचा आपल्याला गरम मसालासुद्धा टाकायचा आहे. तुम्ही मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त टाकू शकता. आता हे मसाले छान आपल्या याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता छान हे मसालेसुद्धा परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण जे काही वांगे बारीक करून घेतले ते वांगे टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे याला परत परतून घ्यायचे आहे. अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत केलं ना एवढं मस्त आणि एवढं टेस्टी होतं ना, तर तुम्ही हमेशा असंच करून करताना जर एकदा तरी बनवलं ना हमेशा असंच करताना, कारण खूप छान असं टेस्टी लागतं. आता छान परतून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ हे चवीनुसार टाकायचं आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर प्लीज एक लाईक नक्की करत जा, कारण तुम्ही लाईक केलं ना मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की लाईक करा. आता बघू शकता अशा पद्धतीने परतून घेतल्यानंतर वरून आपल्याला बारीक कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, कारण कोथिंबीरमुळे ना एकदम छान अशी चव येते ह्या भरताची.
आता कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित याला असं मिक्स करून घ्यायचं. आता छान आपलं भरीत बनवून तयार झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि गरमागरम हे भरीत खाण्यासाठी घ्यायचं आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम एकच नंबर लागतं. चवीला एकदम छान टेस्टी असं आपलं भरीत बनवून तयार झालेलं आहे. कुठलेही जास्त मसाले न वापरता साध्या सोप्या पद्धतीमध्ये गावरान पद्धतीचं आपल्या वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. तुम्हाला एवढं आवडेल ना, तुम्ही सारखं असंच बनवताल. कशी वाटली माझी आजची रेसिपी ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केलं का मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.